प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट शहर सरचिटणीस रवींद्र दत्तू जाधव आणि कविता रवींद्र जाधव यांच्या आयोजनात अभिनेता ओम यादव प्रस्तुत सुप्रसिद्ध अभिनेत्री जान्हवी किल्लेकर यांच्या उपस्थितीत कॉमेडी तडका होम मिनिस्टर खेळ पैठणीचा भव्य कार्यक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कोणार्क नगर, गणेश मार्केट, दत्त मंदिर रोड, आडगाव येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तरी परिसरातील नागरिकांनी, महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक रवींद्र दत्तू जाधव यांनी केले आहे.
नमस्कार, मी रवींद्र दत्तू जाधव, राहणार आडगाव, प्रभाग दोन मधील बंधू आणि भगिनींना येत्या आठ तारखेला आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता अभिनेता ओम यादव प्रस्तुत कॉमेडी तडका होम मिनिस्टर खेळ पैठणीचा अ, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी त्याचं ठिकाण कोणार्क नगर, गणेश मार्केट, दत्त मंदिरासमोर अ, आडगाव येथे होणार आहे. तरी या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर यांचीही उपस्थिती लाभणार आहे. त्याचप्रमाणे कॉमेडी किंग अभिनेता ओम यादव हे पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व आणि बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी बक्षिसाचा वर्षाव करण्यात आलेला आहे. पहिले बक्षीस म्हणजे वॉशिंग मशीन, त्यानंतर दुसरे बक्षीस एल ई डी, त्यानंतर तीन नंबरचं बक्षीस पिठाची गिरणी व चौथं बक्षीस म्हणजे मिक्सर व इस्त्री आणि पाचवं बक्षीस जे सर्व स्त्रियांना आवडतं, असं महिला भगिनींना आवडतं, ते एक्कावन्न पैठणी ठेवण्यात आलेलं आहे. तरी मी माझ्या जाधव कुटुंबियाच्या वतीने, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वांना मी नम्र आवाहन करतो, प्रभाग दोन मधील सर्व बंधू आणि भगिनींनी आपण उद्या सायंकाळी पाच वाजता शनिवार या दिवशी सर्वांनी उपस्थिती दाखवावी हीच मी नम्र विनंती करतो.
आदित्य सुरेश धवन, प्रभाग क्रमांक दोन, राहणार आडगाव. उद्या दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गणेश मार्केट, ज्ञानेश्वर सोसायटी, दत्त मंदिर समोर कॉमेडी तडका खेळ पैठणीचा प्रस्तुत सुप्रसिद्ध अभिनेत्री ओम यादव व प्रमुख आकर्षण अभिनेत्री बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर यांचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व भगिनींसाठी व बंधूंसाठी एक आव्हान आहे की तुम्ही खेळाचा लाभ घ्यावा. भरपूर असे भरघोस चांगले बक्षीस जे बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी उपयुक्त आहे, हे ठेवण्यात आलेले आहे. आयोजक आमचे बंधू रवींद्र दत्तू जाधव, नाशिक शहर सरचिटणीस अजितदादा गट यांच्या वतीने व आमच्या वहिनी कविताताई जाधव यांच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यात ज्येष्ठ नागरिक ज्ञानेश्वर सोसायटी यांचे खूप मोठे सहकार्य आहे.
सर्वांनी यावे, भरघोस असा आनंद घ्यावा, आनंद लुटावा व बक्षीस जिंकून घरी जावे.
मी विजय पेलमहाले, राहणार आडगाव. येत्या आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणार्क नगर अ, जत अ, आपला मा गणेश मार्केट दत्त मंदिर या ठिकाणी कॉमेडी तडका खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं असून या कार्यक्रमाचे आयोजक रवींद्र दत्त जाधव हे आहे आणि मी सर्व प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व नागरिकांना मी विनंती करतो, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
तडका होम मिनिस्टर खेळ पैठणीचा शनिवारी दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता, ठिकाण कोणार्क नगर गणेश मार्केट दत्त मंदिरासमोर आडगाव. प्रमुख आकर्षक सुप्रसिद्ध अभिनेत्री बिग बॉस फेमस जान्हवी किल्लेकर आणि आयोजक रवींद्र दत्तू जाधव, अजितदादा गट, नाशिक शहर चिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस, साई श्रद्धा बिल्डर्स अँड डेव्हलपर. आयोजक कविता रवींद्र जाधव यांनी अभिनेता ओम यादव प्रस्तुत यांनी खेळ पैठणीचा ठेवलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी व परिसरातील पंचक्रोशीतील लोकांनी याचा लाभ घ्यावा व सर्वात आनंद लुटावा ही विजय जाधव यांच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे. तरी सर्वांनी सायंकाळी शनिवारी पाच वाजता हजर राहावे ही नम्र विनंती.
N C N news Nashik.